आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील विविध पंचायत समित्यांमधील सभापती पदासाठी आज आरक्षण सोडत जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये पार पडली. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत प्रक्रिया पार पडली आहे. या सोडतीमध्ये पंचायत समितीनिहाय पंचायत समिती पदांचं आरक्षण पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आलं आहे. यामध्ये सोनपेठ पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जाती महिला, पाथरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पूर्णा नागरिकांचा मागास प्रवर्ग, पालम सर्वसाधारण महिला, जिंतूर सर्वसाधारण महिला, मानवत सर्वसाधारण महिला, परभणी सर्वसाधारण व गंगाखेड सर्वसाधारण आणि सेलू सर्वसाधारण असा आरक्षण सोडण्यात आलं आहे. या सोडतीच्या प्रक्रियेला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हाधिकारी सामान्य अनिता भालेराव, उपजिल्हाधिकारी निवडणूक अरुणा संगेवार, तहसीलदार सामान्य रामदास कोलगणे, नायब तहसीलदार अपर्णा दुधारे, सहाय्यक महसूल अधिकारी त्रिंबक बहुरे आदींसह अधिकारी, जनप्रतिनिधी आणि विविध पंचायत समित्यांचे प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा कास्ट्राईब कर्मचारी महासंघाकडून आज निषेध करण्यात आला आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी याबाबतचं निवेदन आज परभणीचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, महामहिम राज्यपाल आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले आहे. यावेळी उमेश गायकवाड, सतीश कांबळे, अण्णासाहेब जल्हारे, राजू कांबळे, विश्वनाथ झोडपे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीनं आज राज्यातील जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयाला एकाच वेळी निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे परीट धोबी समाजाच्या दीर्घकालीन व प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनामध्ये सरकारनं अनेक वर्षे परीट धोबी समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. शासनानं या मागण्यांचा विचार करून योग्य निर्णय न घेतल्यास 10 नोव्हेंबर रोजी नागपूर इथं संपूर्ण महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाच्या वतीनं राज्यव्यापी बेमुदत साखळी धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नियमबाह्य पद्धतीनं वातानुकूलित यंत्र म्हणजेच एसी काढण्यासंदर्भात मनसेच्या वतीनं 19 मे रोजी निवेदन देण्यात आलं होतं. मात्र तत्काळ जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सोडून सर्व विभागांना शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करावी असं पत्र काढलं होतं. त्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील नियमबाह्य वातानुकूलित यंत्र काढण्यासंदर्भात विचारणा केली असता संदर्भित शासन निर्णयासंदर्भामध्ये मला मंत्रालयात बोलावं लागेल व तुम्हाला कुठलं लेखी देणार नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं. लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयातील नियमबाह्य वातानुकूलित यंत्राविरोधात लोकशाही मार्गानं आंदोलन छेडणार असल्याचा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला आहे. आज शुक्रवारी पहाटे परभणी शहरामध्ये एक दुर्घटना घडली असून बसस्थानकाकडून भरधाव वेगाने येणारा एक कॉन्क्रीट मिक्सर ट्रक रेल्वे स्थानकासमोरील दुभाजक तोडत थेट जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर जाऊन आदळला. या अपघातामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर मालमत्तेचं नुकसान झाले, तर न्यायालयाची कमान देखील यामुळे क्षतिग्रस्त झाली आहे. सिमेंट रिमिक्स कॉन्क्रीटनं भरलेला टँकर बस स्थानकाकडून रेल्वे स्थानक मार्गे वसमत रोडकडे जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यानंतर वाहनानं रेल्वे स्थानकासमोरील दुभाजक फोडत सरळ न्यायालयाच्या इमारतीच्या प्रवेशद्वारावर जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये न्यायालयाच्या संरक्षण भिंतीचं मोठं नुकसान झालं असून प्रवेशद्वारावरील लोखंडी गेट देखील वाकलंय. जवळच असलेल्या एका हॉटेललाही या अपघाताचा फटका बसला असून भिंतीचं आणि फर्निचरचं नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहन क्रेनच्या सहाय्यानं बाजूला करण्यात आलं. या घटनेमुळे पहाटेच्या सुमाराला काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा, त्यांना आर्थिक सुबत्ता यावी, तसंच स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध व्हावेत या उदात्त हेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सहकारी सूतगिरणीची स्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरच कापसाला चांगली बाजारपेठ उपलब्ध होऊन त्यातून कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर झाल्यामुळे अनेक घटकांना निश्चित फायदा होईल. कारण ही सूतगिरणी म्हणजे फक्त एक औद्योगिक प्रकल्प नाही, तर ग्रामविकासाची नवी दिशा, आत्मनिर्भरतेचा आरंभ आणि ग्रामीण विकासाचं प्रतीक आहे. त्यामुळे अल्पावधीतच ही सूतगिरणी रोजगार निर्मिती, ग्रामीण विकास आणि समाज उन्नतीचे एक आदर्श केंद्र ठरेल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे. शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सहकारी सूतगिरणीची सर्वसाधारण सभा आमदार गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी कृष्णा दळणर, संभाजी पोले, प्रल्हाद शिंदे, तुळजीराम पोले, अरुण बिडगर, राजकुमार नरोटे, शिवाजी बिडगर, मगर पोले, उद्धव होनमने, भक्तराज कुंडगीर आदींची उपस्थिती होती. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त यशस्विनी महिला मंचाच्या वतीनं 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता शहरातील जागृती मंगल कार्यालयात महिलांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. याबाबतची माहिती मंचाच्या अध्यक्षा डॉक्टर संप्रिया राहुल पाटील यांनी दिली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये अस्थिरोग, दंतरोग, त्वचारोग, नेत्ररोग, नाक कान घसा रोग व तज्ज्ञांसह फिजिओथेरपी तज्ज्ञांचे सल्ले उपलब्ध असणार आहेत. विशेष म्हणजे 50 वर्षावरील महिलांसाठी ECG तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात येणार असून तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि आवश्यक औषधोपचाराची सुविधा देखील या शिबिरात दिली जाणार आहे. पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी महाराष्ट्रातील पत्रकार 25 नोव्हेंबर रोजी आझाद मैदानावर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या 11 ऑक्टोबर रोजी SMS पाठवा आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनामध्ये परभणी जिल्ह्यातून शेकडो पत्रकार मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना SMS करणार आहेत. याबाबत परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आवाहन केल्यानंतर जिल्ह्यातील शेकडो पत्रकारांनी या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. उद्या 11 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील पत्रकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हजारो SMS पाठवून आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधणार आहेत. सर्व प्रमुख पत्रकार संघटनांनी मिळून स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत असून परभणी जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव SMS पाठवून आंदोलन यशस्वी करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांनी दिली आहे. नवरात्रोत्सवानिमित्त परभणीत राजवीरा राजपाल जामकर यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली आयोजित नवरात्री विथ जामकर्स या दांडिया कार्यक्रमाला महिला, युवती आणि विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रायना कन्सल्टन्सी अँड मॅनेजमेंट आणि नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम 5 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या दांडिया उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरली ती मराठी चित्रपटात वाळवी आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री शिवानी सुर्वे यांची उपस्थिती. त्यांनी या कार्यक्रमात सर्व सर्व सहभागी महिला, युवती आणि विद्यार्थिनीसोबत दांडिया खेळत आनंद व्यक्त केला आहे.
उपस्थित प्रेक्षकांनी त्यांच्या उपस्थितीवर टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं. तर या कार्यक्रमाचं नियोजन आणि व्यवस्थापन अत्यंत शिस्तबद्ध आणि दर्जेदाररित्या करण्यात आलं. दांडिया विथ जामकर या कार्यक्रमाचे हे दुसरं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांचा आणि विद्यार्थिनींचा उत्साह पाहता कार्यक्रमाची लोकप्रियता वाढताना दिसून आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आज 10 ऑक्टोबर रोजी जागतिक बेघर दिनानिमित्त DAY NULM अंतर्गत सावली प्रतिष्ठान संचलित सावली बेघर निवारा केंद्र साखळा प्लॉट इथं उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांच्या हस्ते केक कापून आज जागतिक बेघर दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीला शहर अभियान समूह व्यवस्थापक पठाण अख्तियार खान यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी वर्षभरातील कामाचा आढावा त्यांनी घेतलाय. उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे यांनी सर्व लाभार्थ्यांसोबत संवाद साधला. दरम्यान इरा इंग्लिश स्कूलच्या वतीनं टॉवेलचं वाटप करण्यात आलं. परभणी तालुक्यातल्या झरी या गावाजवळ अज्ञात चोरट्यांनी शस्त्रास्त्राचा धाक दाखवून एका आखाड्यावरून महिलांच्या अंगावरील दागदागिने लंपास केले, तसंच मोटरसायकल देखील पळवली आहे. जिंतूर ते झरी या रस्त्यालगत अनिल वटारे यांच्या शेतात आखाडा आहे. गुरुवारी रात्री 12 ते 1 वाजेच्या दरम्यान तिघा चोरट्यांनी आखाड्यावर येऊन गड्याला मारहाण केली व महिलांना शस्त्रास्त्राचा धाक दाखवून दागिने हिसकावून घेतले. या चोरट्यांनी निघून जाताना MH 21 AF 4702 या क्रमांकाची मोटरसायकल देखील पळवली आहे. चोरट्यांनी निघतेवेळी सर्वांना खोलीत कोंडून बाहेरून कडी लावून घेतली. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या काही ग्रामस्थांना ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी कडी काढली तेव्हा हा प्रकार उघडकीस आलाय. पूर्णा इथं सेवानिवृत्त रेल्वे कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नांदेड डिव्हिजनचे अध्यक्ष अशोक कांबळे यांच्या नेतृत्वात पूर्णा येथील प्लॅटफॉर्म नंबर 4 समोर आज 10 ऑक्टोबर रोजी धरणं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनामध्ये रिपाईचे नेते प्रकाश कांबळे यांनी संविधानात कर्मचारी हक्काची माहिती दिली, तर आंदोलनाचे मुख्य संयोजक अशोक कांबळे यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर संजय कुमार यांनी या आंदोलनामागची पार्श्वभूमी विशद केली. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी इथं वीर जिवाजी महाले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. वीर जिवाजी महाले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून याप्रसंगी अभिवादन करण्यात आलं. यावेळी रामेश्वर सनईकर, व्यंकटेश सोळंकेपल्ली, बाबाराव राऊत, शिवाजी पंडित, प्रमोद सनईकर, लक्ष्मण मोरे, सचिन पंडित, प्रदीप राऊत, दामू नवले आदींची उपस्थिती होती.
Parbhani जिल्ह्यातील विविध बँकांमधील वैयक्तिक, संस्थात्मक आणि सरकारी योजनांच्या खात्यामध्ये एकूण 28 कोटी रुपयाच्या दावा न केलेल्या ठेवी शिल्लक आहेत. या ठेवी एकूण 1,23,457 खात्यांमध्ये वितरित असून संबंधित खातेदारांना त्यांच्या हक्काच्या रकमा परत मिळवून देण्यासाठी एक विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम 1 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर या कालावधीत परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा अग्रणी bank, state bank of India यांच्या पुढाकाराने व सर्व सदस्य बँकांच्या सहकार्याने राबवण्यात येत असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक रामचंद्र अकुलवार यांनी दिली आहे. सेलू तालुक्यात गेल्या काही दिवसापासून ग्रामीण भागातील सिंगल फेज लाईन बंद आहे. शेतकरी महावितरण कार्यालयात खेटे मारतायत, परंतु अधिकारी त्यांना दाद देत नाहीत. महावितरणच्या या तगलुकी कारभारामुळे शेतकरी त्रस्त झाले असून ग्रामीण भागातील महावितरणची सिंगल फेज लाईन तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीनं ऊर्जा राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या डोंगरजवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या क्रीडांगणाचा दीर्घकाळ प्रश्न अखेर सुटला आहे. आमदार रत्नाकर कुटे यांच्या प्रयत्नामुळे आणि पुढाकारामुळे या शाळेसाठी विद्यार्थ्यांना खेळ आणि शारीरिक शिक्षणासाठी स्वतंत्र क्रीडांगण उपलब्ध झाले. या क्रीडांगणासाठी बाबुराव घरजाळे यांनी आपल्या मालकीतील 2 गुंठे जमीन दान रूपाने दिली आहे. पूर्णा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पूर्णा तालुका क्रीडा संकुल इथं संपन्न झाल्या आहेत. खेळामुळं मनुष्य तंदुरुस्त राहतो आणि खेळामुळं आपली ओळख निर्माण होते असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष परभणी जिल्हा हौशी लंगडी असोसिएशन सचिव सज्जन जयस्वाल यांनी व्यक्त केले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जगदीश जोगदंड यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक प्रकाश रौंदळे, सतीश बरकुटे यांच्यासह खेळाडूंची उपस्थिती होती. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी आनंदी जीवनाचं साधन या विषयावर विक्रीकर अधिकारी हरिभक्तपरायण अंकुश महाराज नखाते यांचं किन्होळा इथं 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता तर वडी इथं सायंकाळी 6:30 वाजता व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. या व्याख्यानासाठी अशोक महाराज चौरे, दिगंबर महाराज चौरे यांची यावेळी उपस्थिती असणार असल्याची माहिती देण्यात आली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.